मुक्ती संग्राम महोत्सवाचा हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे आणि त्या अनुषंगानं आपण विविध ॲक्टिव्हिटीज आपल्या जिल्ह्यामध्ये घेत आहोत. यापूर्वीसुद्धा अनेक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. अ, सांस्कृतिक स्वरूपाचे असतील, शैक्षणिक स्वरूपाचे असतील, वैचारिक असतील. या सतरा सप्टेंबरसाठी आपलं नियोजन असं आहे की दिनांक चौदा, पंधरा, सोळा, सतरा असे चारही दिवस वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करतोय. दिनांक चौदा तारखेला तालुका स्तरावरील सगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. अ, काही तालुक्यांचे कार्यक्रम यापूर्वी झालेले आहेत, मात्र ज्या ठिकाणी कार्यक्रम व्हायचे आहेत ते सगळे चौदाला होतील. पंधरा तारखेला सकाळी अ, प्रभात फेरी आणि स्वच्छता रॅली अ, याने अ, त्या कार्यक्रमांची सुरुवात होईल. त्याचबरोबर त्या दिवशी शाळांमध्ये प-, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतील. एक परिसंवाद आपण आयोजित करतो ज्यामध्ये अ, इतिहास तज्ज्ञ येऊन अ, या मुक्तीसंग्रामातल्या काही न उलगडलेल्या बाबी सगळ्यांसमोर आपल्या मांडतील. अ, त्याचबरोबर एक चित्रप्रदर्शन हे तीन दिवस अ, यामध्ये चालू राहील. अ, दिनांक सोळा तारखेला एक चित्ररथ आहे, आपण जो, अ, त्याचं उद्घाटन झालेलं आहे, तो चित्ररथ वेगवेगळ्या, अ, शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना, अ, ही माहिती, अ, मुक्तीसंग्रामाच्या बाबत दिली जाईल. दिनांक सोळा आणि सतराच्या मध्यरात्री आपण दीप प्रज्वलन हे सगळ्या गावांमध्ये आणि सगळ्या शहरांमध्ये घेत आहोत. अ, या निमित्तानं माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की दिनांक सोळाची जी मध्यरात्र आहे त्या दिवशी आपण एक दीप या सगळ्या हुतात्म्यांसाठी आपण लावूया आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. ही एक, अ, मानाची आदरांजली या मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं सर्व शहीदांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना असेल. अ, सतरा तारखेला माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. अ, वेगवेगळ्या कामांचे लोकार्पण, उद्घाटन होतील आणि संध्याकाळी एक, अ, सांस्कृतिक कार्यक्रम आपण भक्ती लॉन्स या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये विद्यापीठातील नाट्यशास्त्र विभाग आणि शहरातले विविध महाविद्यालय याचे विद्यार्थी हे, अ, सांस्कृतिक आणि देशभक्तीपर अशा प्रकारचे काही कार्यक्रम सादर करतील. अ, याचबरोबर दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवडा आपण, अ, स्वच्छता पंधरवडा म्हणून साजरा करतोय. त्यासाठी महापालिकेच्या, अ, टीमसोबत आणि, अ, शहरातील काही नामवंत, अ, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बैठकसुद्धा झालेली आहे. यामध्ये सुद्धा सर्व नागरिकांनी स्वतःहून समाविष्ट व्हावं, कारण स्वच्छता ही आरोग्य असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीत असेल, ही समृद्धीकडे नेणारी बाब असते आणि त्यामुळे आपण आपलं शहर, आपलं गाव जर स्वच्छ केलं, त्या ठिकाणचं आरोग्य जर आपण सांभाळलं तर आपल्याला निश्चितपणे एक, अ, चांगल्या प्रकारे प्रगतीला हातभार लागतो.